फेल्युअरच झालं ना. सगळी योजना फेल्युअरच झाली, योजनाच फेल्युअर झाली ना. पाच पाच. आणि आपण तर काय केलं नाही. पहिल्यांदा साहेब तुम्ही एक काय केला की इस्टिमेटच चुकीची केलं. चार चार पाच पाच. आम्ही जेव्हा बाहेर जेव्हा जिल्ह्यातल्या आमदारांशी चर्चा करत होतो ना, त्यांच्या प्रत्येक गावामध्ये 4 कोटी, 5 कोटी, 6 कोटी आहे. तुम्ही काय केलं, ती होती ती योजना वाढीव करून टाकली, 50 लाख, 60 लाख, इस्टिमेटच कमी केले नाही ना. आता हे परत पैसे येणार नाहीत ना आपले, नुकसान झालं आपलं. काय झालंय माझा
आंदोलन.
आंदोलन सुरू झालं, या लोकांना पण आनंद झाला. कोण येऊ साहेब, तुम्ही आता काय पुढे करणार ते आम्हाला सांगा ना.
साहेब, हे मॅक्झिमम जे आता बऱ्यापैकी कामं आपली आता हे जर बघितलं ना तालुका वाईज
काय करायचं सांग.
परत तुम्ही त्या विषयावर कसं येत आहे
तुम्ही काय
50 साहेब
हो?
नाही नाही, उद्दिष्ट सांगा हो साहेब. हा योजनेचं उद्दिष्ट सांगा. काय उद्दिष्ट आहे?
सांगतो आता.
4 वर्ष लोकांच्या घरात पाणी जाणार नाही हे उद्दिष्ट आहे तुमचं?
बरोबर आहे साहेब, पुरावा
अजून 8 8 8 वर्ष पाणी जाणार नाही हे उद्दिष्ट आहे का?
घर घर घर
घराघरात पाणी गेलं पाहिजे हे त्या योजनेचं उद्दिष्ट आहे, ते पूर्ण झालं पाहिजे ही आमची भूमिका आहे.
उद्दिष्ट काय जाऊ शकतो.
आणि जुन्या योजना बंद झाल्या तुमच्या या योजनेमुळे.
आणि आतमध्ये रेकॉर्ड करा, जेवढ्या जेवढ्या योजना झाल्या पाण्यावरती ती फक्त जलयुक्त
ते शिवापूरचं पाणी येत होतं ना एसपीजी ना, ते बंद झालं या योजनेमुळे.
उगाच नको त्या काही सांगणार, आम्ही ऐकून घेणार तो होणार नाही.
शिवारपासून करा. जलयुक्त शिवार काढा. त्याच्या अगोदर जी योजना होती आपली जल याची कुठली योजना ती?
नाही साहेब, आता शेवटचा तुमचा वेळ आम्ही घेऊन तुमच्यावर काय परिणाम होत नाही, साहेबांवर काय परिणाम होत नाही आणि कन्सल्टन्सी.
जल जल जल.
आता आम्हाला एकच अश्युअर तुम्ही करा की या जिल्ह्यातली एकही 50 लाखाची पेक्षा जास्त योजना पूर्ण झाली नाही याच्याशी तुम्ही सहमत आहात आहे ना साहेब?
एका तालुक्यामध्ये 2 तालुक्यामध्ये आपण बघितली तर.
एकही योजना पूर्ण नाही. ठेकेदारांचे 35 कोटी आणि आता जवळजवळ 50 कोटी रुपये शासन द्यायचं आहे, आहे ना की नाही? 50 कोटी शासन द्यायचं ना, बिल केले बाकी आहेत की नाही? आहेत तर आहेत, सांगा, नाही तर नाही.
बिलं पेंडिंग आहे.
50 कोटीची बिलं पेंडिंग. आता या नगरपालिकेचा कन्सल्टंट, जे कन्सल्टंट नेमले त्या कन्सल्टंट त्या गावात गेले, काही ठिकाणी गेले, काही ठिकाणी गेले नाही, रेकॉर्डिंग केलं नाही, हे तुम्ही आरोप केला त्यांच्यावर, बरोबर ना? म्हणजे या सगळ्या गोष्टीमध्ये आता ही एक ह्या जिल्ह्यातल्या ह्या जलयुक्त शिवारातला बोजवारा उठलेला आहे, त्याच्यावर कोणी एक मिटिंग घेतली नाही, चर्चाही केली नाही आणि त्यामुळे आम्हाला याचा नाही इलाज झाला साहेब, मोर्चा काढावा लागला त्या सगळ्या लोकांना. आता अजून हालचाल नाही केली तर काय होणार नाही. चल ना, तर ती माहिती फेल्युअरच झालं ना. सगळी योजना फेल्युअरच झाली, योजनाच फेल्युअर झाली ना. पाच पाच. आणि आपण तर काय केलं नाही. पहिल्यांदा साहेब तुम्ही एक काय केला की इस्टिमेटच चुकीची केलं. चार चार पाच पाच. आम्ही जेव्हा बाहेर जेव्हा जिल्ह्यातल्या आमदारांशी चर्चा करत होतो ना, त्यांच्या प्रत्येक गावामध्ये 4 कोटी, 5 कोटी, 6 कोटी आहे. तुम्ही काय केलं, ती होती ती योजना वाढीव करून टाकली, 50 लाख, 60 लाख, इस्टिमेटच कमी केले नाही ना. आता हे परत पैसे येणार नाहीत ना आपले, नुकसान झालं आपलं. काय झालंय माझा
आंदोलन.
आंदोलन सुरू झालं, या लोकांना पण आनंद झाला. कोण येऊ साहेब, तुम्ही आता काय पुढे करणार ते आम्हाला सांगा ना.
साहेब, हे मॅक्झिमम जे आता बऱ्यापैकी कामं आपली आता हे जर बघितलं ना तालुका वाईज
काय करायचं सांग.
परत
तुम्ही काय
कामं साहेब.
तुम्ही त्या विषयावर कसं येत आहे हो?
50 साहेब सांगतो आता.
नाही नाही, उद्दिष्ट सांगा हो साहेब. हा योजनेचं उद्दिष्ट सांगा. काय उद्दिष्ट आहे? 4 वर्ष लोकांच्या घरात पाणी जाणार नाही हे उद्दिष्ट आहे तुमचं?
बरोबर आहे साहेब, पुरावा.
अजून 8 8 8 वर्ष पाणी जाणार नाही हे उद्दिष्ट आहे का?
घर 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 उद्दिष्ट काय जाऊ शकतो.
घराघरात पाणी गेलं पाहिजे हे त्या योजनेचं उद्दिष्ट आहे, ते पूर्ण झालं पाहिजे ही आमची भूमिका आहे.
आणि जुन्या योजना बंद झाल्या तुमच्या या योजनेमुळे.
आणि आतमध्ये रेकॉर्ड करा, जेवढ्या जेवढ्या योजना झाल्या पाण्यावरती ती फक्त जलयुक्त
ते शिवापूरचं पाणी येत होतं ना एसपीजी ना, ते बंद झालं या योजनेमुळे.
उगाच नको त्या काही सांगणार, आम्ही ऐकून घेणार तो होणार नाही.
शिवारपासून करा. जलयुक्त शिवार काढा. त्याच्या अगोदर जी योजना होती आपली जल याची कुठली योजना ती?
नाही साहेब, आता शेवटचा तुमचा वेळ आम्ही घेऊन तुमच्यावर काय परिणाम होत नाही, साहेबांवर काय परिणाम होत नाही आणि कन्सल्टन्सी.
जल जल जल.
आता आम्हाला एकच अश्युअर तुम्ही करा की या जिल्ह्यातली एकही 50 लाखाची पेक्षा जास्त योजना पूर्ण झाली नाही याच्याशी तुम्ही सहमत आहात आहे ना साहेब?
एका तालुक्यामध्ये 2 तालुक्यामध्ये आपण बघितली तर.
एकही योजना पूर्ण नाही. ठेकेदारांचे 35 कोटी आणि आता जवळजवळ 50 कोटी रुपये शासन द्यायचं आहे, आहे ना की नाही? 50 कोटी शासन द्यायचं ना, बिल केले बाकी आहेत की नाही? आहेत तर आहेत, सांगा, नाही तर नाही.
बिलं पेंडिंग आहे.
50 कोटीची बिलं पेंडिंग. आता या नगरपालिकेचा कन्सल्टंट, जे कन्सल्टंट नेमले त्या कन्सल्टंट त्या गावात गेले, काही ठिकाणी गेले, काही ठिकाणी गेले नाही, रेकॉर्डिंग केलं नाही, हे तुम्ही आरोप केला त्यांच्यावर, बरोबर ना? म्हणजे या सगळ्या गोष्टीमध्ये आता ही एक ह्या जिल्ह्यातल्या ह्या जलयुक्त शिवारातला बोजवारा उठलेला आहे, त्याच्यावर कोणी एक मिटिंग घेतली नाही, चर्चाही केली नाही आणि त्यामुळे आम्हाला याचा नाही इलाज झाला साहेब, मोर्चा काढावा लागला त्या सगळ्या लोकांना. आता अजून हालचाल नाही केली तर काय होणार नाही. चल ना, तर ती माहिती फेल्युअरच झालं ना. सगळी योजना फेल्युअरच झाली, योजनाच फेल्युअर झाली ना. पाच पाच. आणि आपण तर काय केलं नाही. पहिल्यांदा साहेब तुम्ही एक काय केला की इस्टिमेटच चुकीची केलं. चार चार पाच पाच. आम्ही जेव्हा बाहेर जेव्हा जिल्ह्यातल्या आमदारांशी चर्चा करत होतो ना, त्यांच्या प्रत्येक गावामध्ये 4 कोटी, 5 कोटी, 6 कोटी आहे. तुम्ही काय केलं, ती होती ती योजना वाढीव करून टाकली, 50 लाख, 60 लाख, इस्टिमेटच कमी केले नाही ना. आता हे परत पैसे येणार नाहीत ना आपले, नुकसान झालं आपलं. काय झालंय माझा आंदोलन सुरू झालं, या लोकांना पण आनंद झाला.
आंदोलन.
कोण येऊ साहेब, तुम्ही आता काय पुढे करणार ते आम्हाला सांगा ना.
साहेब, हे मॅक्झिमम जे आता बऱ्यापैकी कामं आपली आता हे जर बघितलं ना तालुका वाईज
काय करायचं सांग.
परत
तुम्ही काय
कामं साहेब.
तुम्ही त्या विषयावर कसं येत आहे हो?
50 साहेब सांगतो आता.
नाही नाही, उद्दिष्ट सांगा हो साहेब. हा योजनेचं उद्दिष्ट सांगा. काय उद्दिष्ट आहे? 4 वर्ष लोकांच्या घरात पाणी जाणार नाही हे उद्दिष्ट आहे तुमचं?
बरोबर आहे साहेब, पुरावा.
अजून 8 8 8 वर्ष पाणी जाणार नाही हे उद्दिष्ट आहे का?
घर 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 उद्दिष्ट काय जाऊ शकतो.
घराघरात पाणी गेलं पाहिजे हे त्या योजनेचं उद्दिष्ट आहे, ते पूर्ण झालं पाहिजे ही आमची भूमिका आहे.
आणि जुन्या योजना बंद झाल्या तुमच्या या योजनेमुळे.
आणि आतमध्ये रेकॉर्ड करा, जेवढ्या जेवढ्या योजना झाल्या पाण्यावरती ती फक्त जलयुक्त
ते शिवापूरचं पाणी येत होतं ना एसपीजी ना, ते बंद झालं या योजनेमुळे.
उगाच नको त्या काही सांगणार, आम्ही ऐकून घेणार तो होणार नाही.
शिवारपासून करा. जलयुक्त शिवार काढा. त्याच्या अगोदर जी योजना होती आपली जल याची कुठली योजना ती?
नाही साहेब, आता शेवटचा तुमचा वेळ आम्ही घेऊन तुमच्यावर काय परिणाम होत नाही, साहेबांवर काय परिणाम होत नाही आणि कन्सल्टन्सी.
जल जल जल.
आता आम्हाला एकच अश्युअर तुम्ही करा की या जिल्ह्यातली एकही 50 लाखाची पेक्षा जास्त योजना पूर्ण झाली नाही याच्याशी तुम्ही सहमत आहात आहे ना साहेब?
एका तालुक्यामध्ये 2 तालुक्यामध्ये आपण बघितली तर.
एकही योजना पूर्ण नाही. ठेकेदारांचे 35 कोटी आणि आता जवळजवळ 50 कोटी रुपये शासन द्यायचं आहे, आहे ना की नाही? 50 कोटी शासन द्यायचं ना, बिल केले बाकी आहेत की नाही? आहेत तर आहेत, सांगा, नाही तर नाही.
बिलं पेंडिंग आहे.
50 कोटीची बिलं पेंडिंग. आता या नगरपालिकेचा कन्सल्टंट, जे कन्सल्टंट नेमले त्या कन्सल्टंट त्या गावात गेले, काही ठिकाणी गेले, काही ठिकाणी गेले नाही, रेकॉर्डिंग केलं नाही, हे तुम्ही आरोप केला त्यांच्यावर, बरोबर ना? म्हणजे या सगळ्या गोष्टीमध्ये आता ही एक ह्या जिल्ह्यातल्या ह्या जलयुक्त शिवारातला बोजवारा उठलेला आहे, त्याच्यावर कोणी एक मिटिंग घेतली नाही, चर्चाही केली नाही आणि त्यामुळे आम्हाला याचा नाही इलाज झाला साहेब, मोर्चा काढावा लागला त्या सगळ्या लोकांना. आता अजून हालचाल नाही केली तर काय होणार नाही. चल ना, तर ती माहिती फेल्युअरच झालं ना. सगळी योजना फेल्युअरच झाली, योजनाच फेल्युअर झाली ना. पाच पाच. आणि आपण तर काय केलं नाही. पहिल्यांदा साहेब तुम्ही एक काय केला की इस्टिमेटच चुकीची केलं. चार चार पाच पाच. आम्ही जेव्हा बाहेर जेव्हा जिल्ह्यातल्या आमदारांशी चर्चा करत होतो ना, त्यांच्या प्रत्येक गावामध्ये 4 कोटी, 5 कोटी, 6 कोटी आहे. तुम्ही काय केलं, ती होती ती योजना वाढीव करून टाकली, 50 लाख, 60 लाख, इस्टिमेटच कमी केले नाही ना. आता हे परत पैसे येणार नाहीत ना आपले, नुकसान झालं आपलं. काय झालंय माझा आंदोलन सुरू झालं, या लोकांना पण आनंद झाला.
आंदोलन.
कोण येऊ येऊ साहेब, तुम्ही आता काय पुढे करणार ते आम्हाला सांगा ना.
साहेब, हे मॅक्झिमम जे आता बऱ्यापैकी कामं आपली आता हे जर बघितलं ना तालुका वाईज
काय करायचं सांगा. तुम्ही
कामं साहेब
परत तुमच्या विचार कसा येत आहे हो?
50
नाही नाही, उद्दिष्ट सांगा हो साहेब, का योजनेचं उद्दिष्ट सांगा आम्हाला.
सांगतो आता
काय उद्दिष्ट आहे? 4 वर्ष लोकांच्या घरात पाणी जाणार नाही हे उद्दिष्ट आहे तुमचं?
बरोबर साहेब, पुलावर
अजून 8 8 8 वर्ष पाणी जाणार नाही हे उद्दिष्ट आहे का?
घर घर
घराघरात पाणी गेलं पाहिजे हे त्या योजनेचं उद्दिष्ट आहे, ते पूर्ण झालं पाहिजे ही आमची भूमिका आहे.
उद्दिष्ट काय जाऊ शकत.
आणि जुन्या योजना बंद झाल्या तुमच्या या योजनेमुळे.
आणि आतमध्ये एक रिपोर्ट करा, जेवढ्या जेवढ्या योजना झाल्या पाण्यावरती तुम्ही फक्त गेला
ते शिवापूरला पाणी येत होतं नॅचरली ना, ते बंद झालं या योजनेमुळे.
उगाच नको रे बाई सांगणार, आम्ही हे करून देणार, असं होणार नाही.
एकदा शिवार बघून घ्या, गेला एकदा शिवार काढा. त्याच्या अगोदर जी योजना होती आपली याची कुठली योजना होती?
नाही नाही साहेब, आता शेवटचा तुमचा वेळ आम्ही घेऊन तुमच्यावर काय परिणाम होत नाही, साहेबांवर काय परिणाम होत नाही आणि कन्सल्टन्सी.
जल जल जल
आता आम्हाला एकच ॲश्युअर तुम्ही करा की या जिल्ह्यातली एकही 50 लाखाची पेक्षा जास्त योजना पूर्ण झाली नाही याच्याशी तुम्ही सहमत आहात आहे ना साहेब?
एकाच वाक्यावर मी इशारा दिला, दोन तालुक्यामध्ये आपण बघितली तर.
एकही योजना पूर्ण झाली. ठेकेदारांचे 35 कोटी आणि आता जवळजवळ 50 कोटी रुपये शासन द्यायचं आहे, आहे ना की नाही? 50 कोटी शासन द्यायचं ना बिल केले बाकी आहेत की नाही? आहेत तर आहेत, सांगा, नाही तर नाही.
बिलं पेंडिंग आहे.
50 कोटीची बिलं पेंडिंग आहे. आता या योजना पाठीला कन्सल्टंट जे कन्सल्टंट नेमले त्या कन्सल्टंट त्या गावात गेले, काही ठिकाणी गेले, काही ठिकाणी गेले नाही, रेकॉर्डिंग केलं नाही, हे तुम्ही आरोप केला त्यांच्यावर, बरोबर ना? म्हणजे या सगळ्या गोष्टीमध्ये आता ही एक ह्या जिल्ह्यातल्या ह्या जलयुक्त शिवारातला बोजवारा उठलेला आहे, त्याच्यावर कोणी एक मिटिंग घेतली नाही, चर्चाही केली नाही आणि त्यामुळे आम्हाला याचा नाही झालं साहेब मोर्चा काढावा लागेल सगळ्या लोकांना. आता अजून हालचाल नाही केली तर काय होणार नाही सर, कळलं ना? तर ती माहिती फेल्युअरच झालं ना, सगळी योजना फेल्युअरच झाली, योजनाच फेल्युअर झाली ना. 5-5. आणि आपण तर काय केलं मी पहिल्यांदा साहेब तुम्ही चुकी एक काय केला की एस्टिमेटच चुकीचे केलं तुम्ही. 4-4 5-5 आम्ही जेव्हा बाहेर जेव्हा जिल्ह्यातल्या आमदारांशी चर्चा वगैरे करतो ना, त्यांच्या प्रत्येक गावामध्ये 4 कोटी 5 कोटी 7 कोटी आहे. तुम्ही काय केलं, ती होती ती योजना वाढीव करून टाकली 50 लाख 60 लाख, एस्टिमेटच कमी केले नाही ना. आता हे परत पैसे येणार नाहीत ना आपले, नुकसान झालं आपलं. काय झालं माझा
आंदोलन.
आंदोलन सुरू झालं, सगळ्या लोकांना पण आनंद झाला. कोणाची येऊ साहेब, तुम्ही आता काय पुढे करणार ते आम्हाला सांगा ना.
साहेब, हे मॅक्झिमम जे आता बऱ्यापैकी कामं आपली आता हे जर बघितलं ना तालुका वाईज
काय करायचं सांगा. तुम्ही
कामं साहेब
परत तुमच्या विचार कसा येत आहे हो?
50
नाही नाही, उद्दिष्ट सांगा हो साहेब, का योजनेचं उद्दिष्ट सांगा आम्हाला. काय उद्दिष्ट आहे?
सांगतो आता
4 वर्ष लोकांच्या घरात पाणी जाणार नाही हे उद्दिष्ट आहे तुमचं?
बरोबर साहेब, पुलावर
अजून 8 8 8 वर्ष पाणी जाणार नाही हे उद्दिष्ट आहे का?
घर घर
घराघरात पाणी गेलं पाहिजे हे त्या योजनेचं उद्दिष्ट आहे, ते पूर्ण झालं पाहिजे ही आमची भूमिका आहे.
उद्दिष्ट काय जाऊ शकत.
आणि जुन्या योजना बंद झाल्या तुमच्या या योजनेमुळे.
आणि आतमध्ये एक रिपोर्ट करा, जेवढ्या जेवढ्या योजना झाल्या पाण्यावरती तुम्ही फक्त गेला
ते शिवापूरला पाणी येत होतं नॅचरली ना, ते बंद झालं या योजनेमुळे.
उगाच नको रे बाई सांगणार, आम्ही हे करून देणार, असं होणार नाही.
एकदा शिवार बघून घ्या, गेला एकदा शिवार काढा. त्याच्या अगोदर जी योजना होती आपली जल कुठली योजना होती?
नाही. साहेब, आता शेवटचं तुमचा वेळ आम्ही घेऊन तुमच्यावर काय परिणाम होत नाही, साहेबांवर काय परिणाम होत नाही आणि कन्सल्टन्सी.
जल जल जल
आता मला एकच अश्युअर तुम्ही करा की या जिल्ह्यातली एकही 50 लाखाची पेक्षा जास्त योजना पूर्ण झाली नाही, याच्याशी तुम्ही सहमत आहात? आहे ना साहेब?
एकाच वाक्यावर मी दोन तालुक्यामध्ये आपण बघितली तर.
एकही योजना पूर्ण झाली. ठेकेदारांचे 35 कोटी आणि आता जवळजवळ 50 कोटी रुपये शासन द्यायचं आहे, आहे ना की नाही? 50 कोटी शासन द्यायचं ना, बिल केले वाळके आहेत की नाही? आहेत तर आहेत, सांगा, नाही तर नाही.
बिलं पेंडिंग आहे.
50 कोटीची बिलं पेंडिंग. आता या योजना पाटील कन्सल्टंट, जे कन्सल्टंट नेमले त्या कन्सल्टंट त्या गावात गेले, काही ठिकाणी गेले, काही ठिकाणी गेले नाही, रेकॉर्डिंग केलं नाही, हे तुम्ही आरोप केला त्यांच्यावर, बरोबर ना? आणि या सगळ्या गोष्टीमध्ये आता ही एक ह्या जिल्ह्यातल्या ह्या जलयुक्त शिवाराचा बोजवारा उठलेला आहे, त्याच्यावर कोणी एक मिटिंग घेतली नाही, चर्चाही केली नाही आणि त्यामुळे आम्हाला याचा नाही झालं साहेब, मोर्चा काढावा लागला सगळ्या लोकांना. आता अजून हालचाल नाही केली तर काय होणार नाही सर, कळलं ना? तर ती माहिती फेल्युअरच झालं ना, सगळी योजना फेल्युअरच झाली, योजनाच फेल्युअर झाली ना. पाच पाच आणि आपण तर काय केलं नाही. पहिल्यांदा साहेब तुम्ही चुकी एक काय केला की एस्टिमेटच चुकीची केलं. चार चार पाच पाच आम्ही जेव्हा बाहेर जेव्हा जिल्ह्यातल्या आमदारांशी चर्चा करत होतो ना, त्यांच्या प्रत्येक गावामध्ये 4 कोटी, 5 कोटी, 6 कोटी आहेत. तुम्ही काय केलं, ती होती ती योजना वाढीव करून टाकली 50 लाख, 60 लाख, एस्टिमेटच कमी केले नाही ना. आता हे परत पैसे येणार नाहीत ना आपले, नुकसान झालं आपलं. काय झालंय माझा
आंदोलन.
आंदोलन सुरू झालं, सगळ्या लोकांना पण आनंद झाला. कोणासाठी येऊ साहेब, तुम्ही आता काय पुढे करणार ते आम्हाला सांगा ना.
साहेब, हे मॅक्झिमम जे आता बऱ्यापैकी कामं आपली आता हे जर बघितलं ना तालुका वाईज
काय करायचं सांग. तुम्ही
कामं साहेब
परत तुम्ही त्या विषयावर कसं येत आहे हो?
50
नाही नाही, उद्दिष्ट सांगा हो साहेब. हा योजनेचं उद्दिष्ट सांगा.
नाही सांगतो आता.
काय उद्दिष्ट आहे? 4 वर्ष लोकांच्या घरात पाणी जाणार नाही हे उद्दिष्ट आहे तुमचं?
बरोबर आहे साहेब, पुरावा
अजून 8 8 8 वर्ष पाणी जाणार नाही हे उद्दिष्ट आहे का?
घर घर घर
घराघरात पाणी गेलं पाहिजे हे त्या योजनेचं उद्दिष्ट आहे, ते पूर्ण झालं पाहिजे ही आमची भूमिका आहे.
उद्दिष्ट काय जाऊ शकतो.
आणि जुन्या योजना बंद झाल्या तुमच्या या योजनेमुळे.
आणि आजपर्यंत रेकॉर्ड करा, जेवढ्या जेवढ्या योजना झाल्या पाण्यावर पूर्वीपासून जलयुक्त
ते शिवापूरला पाणी येत होतं ना SPG ना, ते बंद झालं या योजनेमुळे.
उगाच नको त्या काही सांगणार, आम्ही हे करून घेणार, असं होणार नाही.
शिवारपासून करा, जलयुक्त शिवार करा. त्याच्या अगोदर जी योजना होती आपली जल कुठली योजना होती?
नाही. साहेब, आता शेवटचं तुमचा वेळ आम्ही घेऊन तुमच्यावर काय परिणाम होत नाही, साहेबांवर काय परिणाम होत नाही आणि कन्सल्टन्सी.
जल जल जल
आता मला एकच अश्युअर तुम्ही करा की या जिल्ह्यातली एकही 50 लाखाची पेक्षा जास्त योजना पूर्ण झाली नाही, याच्याशी तुम्ही सहमत आहात? आहे ना साहेब?
एकाच वाक्यावर मी दोन तालुक्यामध्ये आपण बघितली तर.
एकही योजना पूर्ण झाली. ठेकेदारांचे 35 कोटी आणि आता जवळजवळ 50 कोटी रुपये शासन द्यायचं आहे, आहे ना की नाही? 50 कोटी शासन द्यायचं ना, बिल केले वाळके आहेत की नाही? आहेत तर आहेत, सांगा, नाही तर नाही.
बिलं पेंडिंग आहे.
50 कोटीची बिलं पेंडिंग. आता या योजना पाटील कन्सल्टंट, जे कन्सल्टंट नेमले त्या कन्सल्टंट त्या गावात गेले, काही ठिकाणी गेले, काही ठिकाणी गेले नाही, रेकॉर्डिंग केलं नाही, हे तुम्ही आरोप बरोबर ना? म्हणजे या सगळ्या गोष्टीमध्ये आता ही एक ह्या जिल्ह्यातल्या ह्या जलयुक्त शिवारातला बोजवारा उठलेला आहे, त्याच्यावर कोणी एक मिटिंग घेतली नाही, चर्चाही केली नाही आणि त्यामुळे आम्हाला याचा नाही झालं साहेब मोर्चा काढावा लागेल त्या सगळ्या लोकांना. आता अजून हालचाल नाही केली तर काय होणार नाही सर, कळलं ना? तर ती माहिती जलयुक्तच्या कामासंदर्भात जिल्ह्यात ह्या तालुक्यातले काम आणि पेमेंटची मागणी केली आहे वरती सरकारकडे. तुम्ही तुमचं काय नाही बाकी साहेब, किती मागणी ठेकेदारांची बिल आली आहेत आणि मागणी केली आहे, पण पैसे आले असं आहे झालंय काय?
आता
किती मागणी केली आहे?
आता आपण 32 कोटीची मागणी केली.
32 कोटी मार्च मध्ये मागणी केली.
मार्चमध्ये 35 कोटीची केली, त्यांना 296 मध्ये जवळ 3 कोटी आले.
हा.
आता परत आम्ही त्यांना 32 कोटी जिल्ह्याची.
जिल्ह्याची. आणि मग त्यांना पण कारण मिळालं, 35 कोटी आमच्या आले नाही तर आम्ही कामं सुरू करत नाही. हा साहेब, मग 35 कोटी असतील तर आपल्याला म्हणजे कन्सल्टंटचं त्यांचं साईटवर गेलेच नाही.
ते नळ गंजून जातील आता. हर घर नल, हर घर जल, हर घर नल आणि हर घर जल जल नळ गंजून जाणार.
जल गंज येईल त्याच्यात. पाईपलाईन काय नाही, पाणी पिण्याची मेरी गोष्ट पिण्याची, पाणी पिण्याची.
साहेब नमस्कार. आमदार वैभव नाही बोलतो साहेब, कुठे आहेत?
बाकी साहेब, काही ठिकाणी आपण ना म्हणजे आता कुणकवळे गावात आपलं इंजिन आहे पाणी खेचणार, ती नवीन पकडली की जुनी पकडली?
एक बॉडी
बॉडी शक्यतो नवीन असणार. एकाच तो नवीन नाही होत, जुनी आहेत, लोकांच्या तक्रारी आहेत म्हणूनच आम्ही सांगतो.
एस्टिमेट मध्ये काय पडलंय? नवीन धरली की जुनी?
कुंकवळे TMC पण आहे.
साहेब, घाटकर नगरमध्ये ना ती ह्याची बोरवेल आहे घाटकर नगर कोरगावकर, त्याची तुम्ही बोरवेल त्या हँडपंप काढून टाकलं आणि आता तिथे पंपही लावला ना आणि कायच नाही आलं.
साहेबांना काय म्हणजे असं काय
म्हणजे होती ती व्यवस्था बिघडून टाकली आणि मग लोकांना पाणी पण नाही.
हे प्रायव्हेट एजन्सी नाही नाही, आता मी तुला फोन केला, त्यांची डिप्युटेशन बैठक सुरू आहे. आपण त्यांना सांगूया की त्यांच्याकडे आपण हे होईल ना, 15 ऑगस्टला आपण आंदोलन करू.
बागवाडीचं काम.